राम राम मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर मी तर लागले होते बाबा लक्ष्मीपूजनच्या तयारीला लवकरच, कारण की सगळं होईपर्यंत मला माहिती होतं 2-3 तास तर जाणार. आज आपल्या सगळ्यांच्या जीवनातील उजेडाचा, आनंदाचा आणि श्रद्धेचा दिवस. दिवाळी तर चालूच झाली आणि पण विशेष म्हणजे आज लक्ष्मीपूजनाचा दिवस. या दिवशी आपण फक्त लक्ष्मी मातेची पूजा करत नाही बरं का, तर आपल्या आयुष्यातील अंधारावर प्रकाशाचं राज्य आणतो. दिवाळी म्हणलं की एकच डोक्यात येतं बाबा, सगळीकडे लाइटिंग आणि पणत्या. दिवाळी म्हणलं की प्रकाशाचा सण, अंधारावर ज्ञानाचा विजय. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे बरं का. आपल्या घरात वर्षभर समृद्धी, शांती आणि सकारात्मकता लाभावी यासाठीच लक्ष्मीपूजन केलं जातं. आणि त्यात मला नेमकं आजच सर्दी झाली बाबा आणि शिंकाचं तर काही नावच नाही, एवढ्या शिंका येत होत्या ना, डोकं जाम दुखत होतं बाबा. पण वर्षातून एकदा तर लक्ष्मीपूजनाचा हा सण येतो आणि या दिवशी पण आपण असं बसायचं हे नाही ना बरोबर, म्हणून त्यासाठीच आपण करायला लागलो होतो. आज मी तुम्हाला मला जेवढं माहिती नाही तेवढं लक्ष्मीपूजेचा अर्थ आणि परंपरा सांगणार आहे बरं का. कथेनुसार असं सांगितलं आहे की समुद्रमंथनाच्या वेळी श्री लक्ष्मी देवी प्रकट झाल्या होत्या आणि त्यांनी श्री विष्णूच्या चरणी स्थान घेतलं. त्या दिवसापासून या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन हे साजरं केलं जातं. लक्ष्मीपूजनासाठी लागणारं साहित्य तर तुम्हाला माहितीच असेल, मी हे समोर घेतलंय तेवढं लागतं. फळं वगैरे तर लागतातच आणि फुलांचा तर तो मानच आहे. सीताफळ, पेरू आणि डाळिंब तर काय आपली घरचीच होती बरं का, मग ती तर काय भरपूर आणली होती. डाळिंबाची तर बागाचा काय आता संप झालाय, त्यामुळे एवढी काय नव्हती बरं का, जेवढी होती तेवढी सापडते तेवढी आणली होती. हे सगळं बघून मला जाम कन्फ्यूज होत होतं बरं का, कुठं काय ठेवावं म्हणून. खूप वेळ विचार करून करून मी हे सगळं ठेवलंय बरं का. आज आपण मनाने श्रद्धेने लक्ष्मी मातेची पूजा करतो, पण खरी लक्ष्मी ही आपल्या वागण्यात, आपल्या कुटुंबात आणि आपल्या कर्मावर असते बरं. वर्षभर खोटारडेपणा, लबाडीपणा करून या दिवशी फक्त देवाची पूजा करून होत नाही बरं का. मनामध्ये वर्षभर चांगली श्रद्धा आणि दुसऱ्यांविषयी चांगली भावना असायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपलं घर आणि आजूबाजूचा परिसर हा एकदम स्वच्छ राहिला पाहिजे. जिथं स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नांदते. कुटुंबातील एकता, नात्यांची ऊब ही खरी श्रद्धा आहे. दिव्यांचा प्रकाश जसा अंधार दूर करतो ना, त्याचप्रमाणे आपणही आपल्या मनातील अंधार दूर केला पाहिजे आणि सगळ्यांविषयी चांगली भावना ठेवली पाहिजे, तरच लक्ष्मी माता आपलेही नक्की चांगले करेल. इतरांविषयी राग, मत्सर हे सगळ्या भावना आपण दूर केल्या पाहिजे. तुम्ही म्हणणार ही काय मला लेक्चर द्यायला लागले, पण तसं काय नाही बरं का, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. झेंडूची फुलं तर बाबांनी भरपूर आणली होती बरं का, त्याची सजावटच मी आज करणार होते.
हा जो 12 पणत्यांचा दिवा दिसतोय ना, तो मी गेल्या वर्षीच आणलाय बरं का आई साहेबांनी. लक्ष्मीपूजनचा सर्वात सुंदर क्षण असतो बरं का, आणि तो मनापासून केला. हे व्हिडिओमध्ये दिसतंय बरं का तुम्हाला 1-2 मिनिटाचं, पण हे करायला माझा तास गेलाय. ही जी पानं आहेत ती तर आपल्या घरचीच आहेत बरं का, पण फॅन वगैरे लावल्यावर ही पानं उडून जाऊ नये म्हणून मी त्याला डबल टेपच्या चिकटपट्टीनं चिटकवलेत. ह्या सगळ्या कामात डबल टेपच्या चिकटपट्टीनं आपली लई मदत केली बरं का. रांगोळी पण मला काढायची होती बरं का, पहिल्यांदा म्हणलं फुलांचं डेकोरेशन करून घेऊ. फायनल लक्ष्मीपूजन असं माझं दिसत होतं बरं का. मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा कसं वाटतंय ते. तुमचंही लक्ष्मीपूजन भारीच झालं असेल बरं का. तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मी मातेच्या चरणी एकच प्रार्थना करते, आपल्या घरात, मनात आणि आयुष्यात नेहमी प्रकाश राहू. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहू. आता मी एवढं करून पण काही जण काही चुका काढणार बरं का, पण ठीक आहे. मला जसं माझ्या आईसाहेबांनी शिकवलंय तसंच मी केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. अजून एकदा आपण सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा.